नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी सुद्धा मजेतच आहे. तुम्हाला माहितीच आहे मी भारतात आली आहे आणि आज आषाढी एकादशीनिमित्त आम्ही काही मंदिर तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. तर नदीच्या किनाऱ्यावर असणारं दाढचं सुप्रसिद्ध मुकुंददास महाराजांचं मंदिर तुम्हाला मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये, तेव्हा हा संपूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळी सुप्रभात. तर 2 दिवस आम्ही आराम केला आणि तिसऱ्या दिवशी आषाढी एकादशीपासून सुरुवात झालेली आहे. रांगोळी चालू आहे, झाडलोट झाली आहे, आंघोळ अजून बाकी आहे, फुलं झोपलेले आहे. तर आमचं सकाळ सकाळचं वातावरण बघा, अगदी प्रसन्नतेत एकदम छान वाटतंय. आभाळ आलेलं आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि मस्त. हे बघा, तर माझं चालू आहे रांगोळी. रांगोळी काढून झाल्यावर दाखवते कशी काढली ते.
तर अशा प्रकारे या मायलेकी दिसत आहेत आपल्याला.
<laughs> तर आमच्या ह्या आई आहे, म्हणजे माझ्या सासूबाई, तर त्या आता ओम शांतीवरनं आल्या. आई, तुम्ही काय बोलणार?
आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
बरं, तू ओम शांतीला जाती, मग तू काय संदेश देणार ओम शांतीचा?
ओम शांत राहायचं, कोणाला त्रास द्यायचा नाही. कुणी किती आपल्याला त्रास दिला तरी त्यांना त्रास द्यायचा नाही.
म्हणजे सुनीला त्रास द्यायचा नाही का?
कोणालाच द्यायचं नाही, सुनेला द्यायचं नाही, शेजारी पाजाऱ्यांना पण द्यायचं नाही.
बरं, चला बघूया आता.
शांत स्वरूप राहायचं.
बरं बरं
त्यांना पण चांगलंच वागायला शिकवायचं.
हे बघा आपली रांगोळी कशी झाली आहे सांगा, कारण मी ओल्यात काढली, पांढरी रांगोळी दिसत नसली, सुकल्यावर दिसणार आहे. तर आता आपण बाकीची तयारी करूया, मग भेटते. मित्रांनो, हे बघा आपला अथांग बीबी उठलेला आहे. चल आता तो बेड आवरायचा आहे, हा झोपला होता म्हणून. छोटी छोटी पिनू. Hello hello, good morning.
Vishnu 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 Vishnu. आता नको.
अथांग मस्त झुल्याचा आनंद घेताना बघा किती हसतोय खदखदून, खूप प्रसन्न वाटते त्याला बघून. घरातली रोजची छोटी मोठी कामावरून स्वराचा मेकअप केला आणि म्हटलं आज आषाढी एकादशीनिमित्त छानसा फोटोशूट करावा. तर विठ्ठलाची मूर्ती बघा किती छान देखणी दिसते की नाही, मस्त, कोणीही बघता क्षणी प्रेमात पडेल अशी ही आपल्या विठोबा रखुमाईची मूर्ती सुंदर अशी. त्यासोबत स्वराचा फोटोशूट झालेला आहे. तुम्हाला आवडली का ही मूर्ती? मला तर प्रचंड आवडली बुवा. तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये रामकृष्ण हरी माऊली लिहायला विसरू नका हा.
खूप सुंदर मूर्ती आहे, खरंच आवडली असेल तर लगेच कमेंट करा. तर अशा पद्धतीने छान छान फोटो घेत स्वराचा फोटोशूट केला आणि माझी लेक खरंच दिसते की नाही मराठमोळी शेतकरी, नक्की मला कमेंट करून कळवा. हे बघा, ती सुद्धा खूप छान पोज देत होती आणि तिलाही आवडत होतं. तर सहावार साडीचीच मी इथे नऊवार साडी घातली, कारण तिची नऊवार साडी तिकडे इंग्लंडलाच आहे, इकडे नाही आणली मी. तर अशा पद्धतीने स्वराचा मी मेकअप केला आणि आषाढी एकादशीनिमित्त तिचा छानसा फोटोशूट केला आणि यानंतर निघालो पुढील प्रवासात. मित्रांनो, आज आम्ही बाहेर चाललेलो आहोत. हे बघ आपली स्वरा,
नाही नाही म्हणत.
माझ्या वहिनी आहेत, मावशी आहे. मावशी नमस्कार करा. <laughs> आमच्या आई तिघी जणी मागे बसले. आम्ही सगळे लेडीज आहे आणि आमच्यामध्ये हा?
होय, माझा फोटो पण नाही आला. आला ना.
नाही, फोटो नाही, हे व्हिडिओ आहे, सकाळचा व्हिडिओ राहिला ना. दिगंबर कुठे चाललोय?
आम्ही चाललो आहोत संतांची भूमी दाढ येथे. दाढ भूमी.
त्यांचं पूर्ण बालपण गेलेलं आहे. यांचा जन्म तिथे झालेला आहे काही दाढला.
जन्म नाही झाला, लहानचे मोठे झाले.
हा, लहानचे मोठे, त्यांचं बालपण तिथे गेलेलं आहे.
लहानचे मोठे झालो.
चला मी तुम्हाला रस्ता दाखवते कसा आहे. तर मित्रांनो, हसनापूरचा रस्ता आहे.
सांगायचं ना.
दाढचा रस्ता आश्वी रोड आहे.
तुम्हाला समोर आश्वी रोड आहे, पण इथे हसनापूर दिसतंय ना.
हसनापूर, दाढ, आश्वी, प्रतापपूर असे गाव आहेत ते.
छोटे छोटे गाव आहेत आमच्या इथून 8-10 किलोमीटरच्या अंतरावर.
आणि कॅनॉल आहे.
उपवास सुटत नाही.
हा डावा कालवा, डावा कालवा आहे.
कॅनॉल.
उपवासाची असते.
प्रवरा डावा कालवा.
खाल्लीच नव्हती का? अरे देवा, असं नाही, उपवासाचीच असते केळी.
प्रवरा डावा कालवा आहे हा.
मित्रांनो, मोहरम आहे आणि मोहरमची मिरवणूक निघालेली आहे. खूप दिवसातून पाहिली, छान वाटलं.
आता मोहरम करायचा का? हा जो नमस्कार करतो ना, हा ना चुलत्याचा मित्र आहे बालपणचा.
योगेश.
दिगंबर, कसं वाटतंय तुम्हाला?
घेतलं
कसं वाटतंय?
मला मला जुन्या आठवणी जागृत होतात, पण इथं झाड तुटलेलं दिसलं त्यामुळं तेवढंच मला दुःख होत आहे. एवढं प्रचंड मोठं झाड त्यांनी तोडलंय.
रडू नका, रडू नका.
आणि हे अशी झाडं तोडायला नाही पाहिजे. एवढं झाड उगण्यासाठी साधारण एक 50-60 वर्षापूर्वी ते झाड
बापरे, हो, खरंच.
मंदिर काय दाखवलं इकडे?
आणि एवढी झाडं तोडतायत. पर्यायी मार्ग काढणं गरजेचं होता, पण इथं रहदारीचा पण रस्ता नाही, तरी त्यांनी झाड तोडलं. पण असो, काय करणार काय आता गावामध्ये काय आता काय बोलणार काय.
गावात कुठून घे, कुठून घे? मंदिराच्या पुढून घे ना.
दुर्दैव आहे सर्व काही, बाकी काही बोलू शकत नाही.
मोदीजी दिसले. फ्लेक्स.
कुठून घेऊन?
धर्माचं हे मंदिर, चर्च,
हे बघा हे मंदिर
चर्च
हनुमान मंदिर.
मी आज पहिल्यांदाच पाहते मंदिर.
सांगा म्हणजे दिगंबर, मला एवढं माहिती नाही.
हे हनुमान मंदिर आहे इथे. हे मागं जे गेलं ते अदन मदन बाबा, अदन मदन बाबा यांची यात्रा चालू आहे की नाही माहित नाही, पण होत होती पूर्वी.
कुठून गाडी घ्यायची इथं मग?
हां हां
आता नाही.
इथे लक्ष्मी मातेचं मंदिर नाही.
हो, हे लक्ष्मी.
साधारण फार पूर्वी म्हणजे 20 एक वर्षापूर्वी मी इथं वास्तव्यास होतो, 9वीपर्यंत.
लहानपणापासून, जन्मल्यापासून.
चल
हे संताजी महाराज मंदिर आहे.
तेली तेली समाजाचे संताजी महाराज यांचं मंदिर. मी तुम्हाला जसं आधी म्हटलं संतांची भूमी, त्याप्रमाणे इथे सर्व संतांची मंदिर तुम्हाला पाहायला मिळतील. तर हरी महाराज यांचे देखील मंदिर आपल्याला पाहायला मिळते.
देवीचं इथं मम्मा देवीचं.
आणि इथे कहार समाजाची मुम्मा देवीचं मंदिर देखील आहे. पुढे जर गेल्यानंतर आपल्याला कुंभार. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकतो येथील ग्रामदैवत संत मुकुंददास महाराज यांचं हे मंदिर आहे. आणि संत मुकुंददास महाराज हे देखील एक संत होते आणि त्यामुळे आज एकादशी निमित्त इथे तसं दररोजच येथे हरिपाठ चालतो, तर आज देखील एकादशी निमित्त विशेष असा हरिपाठ देखील चालू आहे. तर मित्रांनो बघू शकतो या ठिकाणी आपल्याला संत तुकाराम महाराज यांचे मंदिर आणि महादेव मंदिर हे दोन्ही मंदिर देखील दिसत आहेत. जसं मी आपल्याला आधी म्हटलं की ही संतांची भूमी आहे, याबद्दलचा नवीन व्हिडिओ आपण स्पेशल घेऊन येणारच आहोत. तर ही आहे प्रवरा नदी आणि ह्या प्रवरेच्या तीरावर हे अशा प्रकारे संत मुकुंददास महाराज यांचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. अतिशय सुंदर आणि नयनरम्य अशा प्रकारची वास्तू. तर मित्रांनो, एकादशी निमित्त आपण बघू शकतो, जसं मी संतांची भूमी बोललो तुम्हाला, संत मुकुंददास महाराज हे ग्रामदैवत हे मंदिर आपल्याला इथे पाहायला मिळते. आणि इथे हरिपाठ असतो, दररोज हरिपाठ चालतो. अतिशय प्रसन्न करणारं हे वातावरण. आणि इकडे बघू शकतो महादेव मंदिर आणि ही जी प्रवरा नदी आहे, प्रवरे तीरी, हे दोन सुंदर असे मंदिर हळूहळू सुंदर असे मंदिर आपल्याला पाहायला. मित्रांनो, हे बघू शकतो हा प्रवरेचा हा सुंदर असा किनारा आणि त्या ठिकाणी हे मंदिर आपल्याला वसलेले दिसत आहेत. बघण्यासही अति सुंदर आणि मनमोहक अशा प्रकारचे दृश्य. तर ही प्रवरा नदी आहे. नदीला फार कमी पाणी आहे, पावसाळा असून देखील कमी पाणी आहे. आम्ही ज्यावेळेस इथे होतो त्यावेळेस तुडुंब भरून ही नदी पावसाळ्यात वाहायची, पण आताची परिस्थिती वेगळी आहे. पाऊस कमी होत असल्यामुळे नदीला म्हणावं एवढं पाणी नाही आहे. आम्ही ह्या मंदिराच्या पहिल्या मजल्यावरून नदीमध्ये उड्या मारायचो आणि पोहण्याचा आनंद घ्यायचो, पण आता तशी परिस्थिती राहिलेली नाही आहे, कारण नदीला पाणी नाही आहे. नदी तुडुंब भरून व्हायची म्हणजे ह्या मंदिरं देखील पूर्ण पहिला आणि मजला पाण्याखाली जायचा मित्रांनो. तर अशा प्रकारची परिस्थिती ते असायची, पण आता एवढा पाऊस होत नाही आणि पूरही येत नाही नदीला. तर असो, तर जुन्या आठवणींना उजाळा मिळाला आणि ह्याच नदीच्या किनारी आम्ही नदीच्या पाण्यापासून साधारण 101 मीटर किनाऱ्यावर खड्डे खणायचो आणि त्यातून पाणी पिण्याचा आनंद देखील घ्यायचो. पण आता ती परिस्थिती नाही आहे, कारण नद्या दूषित झालेल्या आहेत. प्रदूषित पाणी शहरांच्या नद्यांमध्ये सोडलं गेलेलं आहे. प्रवरा नदीमध्ये अकोला, संगमनेर यांसारख्या शहरात हे दूषित पाणी सोडले जाते आणि त्यामुळे ह्या नद्या दूषित झालेल्या आहेत. तरी पण अतिशय सुंदर आणि नयनरम्य असं दृश्य आपल्याला इथे पाहायला मिळते. या गावानं ह्या वास्तू अतिशय सुंदररित्या जतन करून ठेवल्या आहे. मंदिरांची देखील अशी सुंदर अशी बांधणी त्यांनी येथे केलेली दिसत आहे. फार सुंदर अशा प्रकारचं मनमोहक दृश्य आपल्याला येथे पाहायला मिळते आणि हरिपाठीचा देखील सर्वजण आनंद घेत आहे. आता मीही जातो आणि तिथे जाऊन दर्शन घेतो मित्रांनो. धन्यवाद. अशा प्रकारे हरिपाठ संपत आलेला आहे मित्रांनो. तर आपण आता दर्शन घेणार आहोत संत महात्म्यांचं, महाराजांचं. थांब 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 थांब. आता एक पुढे जा. एवढे बांगडे एवढे मागून काय म्हण, काय बोलली?
मी खबर सांगू?
काहीतरी बोलली असेल ना तू?
मी नाही सांगणार.
बर, नको सांगू. तुझी इच्छा पूर्ण झाल्यावर सांग मग. चल असो. अशी श्रद्धा असते स्वर आपली फक्त, कळलं का? असं असं इच्छा वगैरे पूर्ण वगैरे असं हो.
होत नाही.
असती ना काय बाबांच्या दर्शन घे, बाबांचं दर्शन घे. दर्शन घेताना का?
हम्म.
जय जय बाप्पा.
तुकाराम महाराज.
तुकाराम महाराज, विठोबा रखुमाई. तर अशा पद्धतीने आषाढी एकादशी आमची भारतात साजरी झाली. तुम्हाला हा संपूर्ण आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन भारत इंग्लंडचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.